काही दिवसांच्या विश्रांतीनंतर अकोले तालुक्यात पुन्हा एकदा मान्सूनने जोर धरलाय. अकोले तालुक्यातील पश्चिम भागात कालपासून मुसळधार पाऊस सुरू असून मुळा प्रवरा खोऱ्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून रस्त्यांवर तसेच शेतांमध्ये पाणीच पाणी झालंय. यामुळं भात पिकांचं नुकसान झालं असून भात शेती धोक्यात येण्याची शक्यता आहे. इकडे घाटघर, पांजरे, रतनवाडी, कुमशेत या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू असून ओढे नाले धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. भंडारदरा पाणलोट क्षेत्रातही काही तासांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच आहे. यामुळे भंडारदरा धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आता 68.77% पोहोचलाय. मागील 24 तासांमध्ये जवळपास 1900 दशलक्ष घनफूट इतक्या नवीन पाण्याची आवक भंडारदरा धरणात झाली आहे. तर निळवंडे परिसरातही पावसाची संततधार सुरूच असून निळवंडे धरणाचा पाणीसाठा आता 27.87% इतका झालाय. अकोले शहरासह पूर्व पट्ट्यात आज दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच असून वातावरणात कमालीचा गारवा निर्माण झाला आहे. अकोले तालुक्यातील खडकी, लव्हाळी, अंबित, शिरपुंजे, शिसवत, पाचनई, हरिश्चंद्रगड परिसरात काल दुपारपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. अवघ्या काही तासांच्या पावसात या ठिकाणच्या नदी नाले ओढ्यांना पूर आला आहे. तर काही ठिकाणी रस्त्यांवर झाडे उन्मळून पडली आहेत. पावसाचा जोर असा सुरू राहिला तर जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahmednagar.